नमस्कार, K,B Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्र. कोण म्हणतो शेती तोट्याची आहे? 10 वर्षात डाळिंबातून कमावले तब्बल 1 कोटी रुपये. जिद्द, चिकाटी, अभ्यास, वृत्ती व कष्टाची सवय असल्यास डाळिंबातून भरपूर पैसा मिळवता येतो, हे सिद्ध करून दाखवलं मनेगाव येथील शेतकरी मनसुख पंढरीनाथ पवार, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तेल्या रोगापासून जे शेतकरी डाळिंबापासून दूर झाले त्यांना एक हे जिवंत उदाहरण म्हणजेच मनेगाव येथील प्रगतशील शेतकरी मनसुखराव पंढरीनाथ पवार.
K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलं आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द इथं, तर ओम गुरुदेव कृषी सेवा. तर आपण जाणून घेणार आहोत बा, अनेक अनेक मार्केटमध्ये अनेक औषधं येऊन गेले का बा, जैविक खत आणि औषध तर शेतकऱ्याला कसा फायदा झाला का, शेतकरी आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात, खरंच फायदा झाला का नाही झाला, तर आपण जाणून घेऊ. आपण यांची मुलाखत घेणार आहोत. शेतकरी का बा मनेगावचे, तर हे शेतकरी आपल्यासोबत लाईनवर जोडले, खरंच अनुभव आला का? तुमचं नाव?
माझं नाव पंढरनाथ पवार, राहणार मनेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
का बा तुम्ही जो तो तुमच्या शेतामध्ये डाळिंबीचा बाग आहे, तर बा किती दिवसापासून करता आणि केव्हापासून आहे?
मी डाळिंबाचा बाग 10 वर्षापासून करतो आणि आतापर्यंत एकदा पण फेल गेलेला नाही आहे. माझा विशेष
आतापर्यंत बा ज्या ज्या डाळिंबीच्या ह्याला अनेक रोग आले का बा, एवढं मार्गदर्शन, एवढं खूप खूप सुंदर बाग आणि एवढं का बा एवढं नॉलेज कोणाचं घेतलं?
सुरुवातीला आपले लोक गुरुदेव कृषी सेवा केंद्राचे मालक संदीप चौधरी यांचं घेतलं. नंतर महाजन साहेबाचं पण मार्गदर्शन राहिलं. त्याच्यामुळं आतापर्यंत माझा एवढा माल झाला.
का बा तुम्हाला का बा असं का वाटलं का बा मी माझावाला का बा डाळिंबीचा बाग एवढा का बा सुंदर येऊ राहिला का बा, म्हणजे असं मार्गदर्शन बा का बा आतापर्यंत रोग आले होते मधी, अनेक रोग येऊन गेले, का बा तुमच्या डाळिंबीला कुठल्याही प्रकारचा रोग आला नाही, का बा एवढं ना आळाई लागता ना काही करता, एवढा सुंदर अनेक अनेक लाखाचा लाखाचा माल तुम्ही ट्रान्सफर करता.
मी श्रीबायो कंपनीचे प्रोडक्ट वापरतो, MSP, India roots. याच्यामुळं रिझल्ट चांगला आला, कलर पण चांगला येतो आणि क्वालिटी पण चांगली येते. त्याच्यामुळं उत्पादन भरपूर मिळालं.
का आपण बघू शकता का बा शेतकऱ्याचं मार्गदर्शन का बा किती छान आणि किती सुंदर दिलं. तर आपल्यासोबत ओम गुरुदेव कृषी सेवा तर लोणी खुर्द येते त्यांचं एक दुकान आहे. तर आपण त्यांनी एवढे आसपास खेड्यामध्ये नव्हे तर आल तालुक्यामध्ये ते ते मटेरियल देत असता. तर या संदर्भामध्ये बा एवढं रिझल्ट आणि कसा येतो शेतकऱ्याला, तर आपल्यासोबत ओम गुरुदेव दुकानचे मालक स्वतः लाईनवर जोडलेले आहात. पहिला आपला परिचय.
मी संदीप चौधरी, ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्र, लोणी खुर्द, वाकला. आज आपण पंढरीनाथ मनसुख पवार, राहणार मनेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. डाळिंबामध्ये ते सातत्यपूर्ण का सक्सेस आहे? बरेच लोक तेल्याला कंटाळून बागा त्यांनी काढून टाकल्या, परंतु तेल्यावर मात करत सलग 10 वर्ष निरोगी व तेल्यामुक्त डाळिंब मनसुख भाऊंनी काढलेले आहे. त्यामागचं एकमेव कारण आहे त्यांची जिद्द, अभ्यासवृत्ती, कष्टाची सवय, मेहनत. ह्या सर्व गोष्टीमुळे ते आज डाळिंबामध्ये सक्सेस आहे. भरपूर जण डाळिंब लावतात, 1-2 वर्ष ठेवतात, नंतर काढून टाकतात, पण सलग एकही वर्ष फेल न जाता 10 वर्ष एकदम चांगलं सुंदर प्रकारचं असं डाळिंब त्यांनी काढलेलं आहे. प्रत्येक वर्षी किमान त्यांना 10 लाख रुपये डाळिंबापासून खर्च वजा जाता मिळतात. 10 वर्षामध्ये त्यांनी 1 कोटी रुपये डाळिंबामधून कमवले आहे. कोण म्हणतं शेती तोट्याची? जिद्द, कष्टाची सवय, अभ्यासवृत्ती व मेहनत करण्याची सवय असल्यास डाळिंबामध्ये भरपूर पैसे मिळतात. एवढं सांगून माझं भाषण धन्यवाद.
सर मला असं म्हणायचं आहे का बा मार्केटमध्ये बा अनेक औषधं आहे का बा त्या औषधं नुसते गोमतीरासारखे असतात, तर बा तुमच्याकडं मी अनेक कस्टमरांची मी मार्केटमध्ये ऐकलं आहे का बा संदीप चौधरी आपलं नाव, तर बा तुमचे औषधं एवढे रिझल्ट आणि एवढे पॉवरफुल कसे बा?
तुम्हाला जर पेस्टिसाईडमध्ये कीटकनाशकमध्ये बोलायचं झालं तर सर्व मल्टीनॅशनल कंपन्याच्याच आम्ही औषधं ठेवतो. तर जैविक औषधामध्ये असत ते पण मल्टीनॅशनलच ठेवतो. लोकल असे औषधं आम्ही ठेवीत नाही. नफा कमी जरी असला तर शेतकरी आपला दूर झाला पाहिजे, त्यामागची भूमिका एवढीच असते. म्हणून एक चांगल्या प्रकारचे औषध आम्ही घरी एकदा वापरून पाहतो, त्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही इकडं शेतकऱ्यांना द्यायला चालू करतो.
नाही, शेतकऱ्याचं म्हणणं असं बघा, तुम्ही एवढे औषधं योग्य दरात आणि एवढा रिझल्ट कसा बा?
काय राहतं, कोणतंही औषध कसं आहे हे एकदा आपल्याला स्वतःला शेतीत आपल्याला आजमावून पाहावं लागतं, त्यानंतरच त्याचे रिझल्ट कळतात. पण एकदा आम्ही स्वतः घरी त्याला वापरून त्याची पडताळणी करूनच, त्याचे डेमो वगैरे घेऊनच मगच त्या औषधाचं काम घेऊन त्याचं पुढं आम्ही त्याचं पुटअप करीत असतो.
नाही, मला म्हणायचं असं आहे का बा इतक्या लांबून शेतकरी बा तुमच्यावर विश्वास ठेवता, काही लाखाचे काही फळबाग असेल, हे असेल, ते असेल, त्याला औषधं का बा तुमच्या सल्ल्याने वापरता बा, तुमचं त्यांना काही मार्गदर्शन दिलं जातं का?
आता बऱ्याच दुकानात पाहत असाल तुम्ही, वर्ष दोन वर्ष कस्टमर राहतो, नंतर तो तिसऱ्या वर्षी दुसऱ्याकडे चालला जातो. पण बरेचसे शेतकरी, जवळपास 50 शेतकरी माझे असे ते 10-10 वर्ष झाले ते आमच्याशी अजून जुळलेले आहे. कारण त्यांच्यासोबत आमचा वागण्याचा सगळ्या गोष्टीचा, त्यांना वेळेवर सर्व्हिस, त्यांच्या शेतात जाणं, व्हिजिट करणं, या सगळ्या गोष्टीमुळे आजही आमच्याकडे असे कस्टमर आहे ते 10 वर्षापासून सतत जोडलेले आहे.
नमस्कार, आपण आलेलो आहे लोणी खुर्द येथे. तर बा खरोखरच शेडचं काम का अतिशय विश्वासू आणि यांचे कस्टमर सुद्धा का बा इतक्या लांबून येत आहे. तर खरोखरच क्वालिटी आणि असं औषधाचा रिझल्ट. मी KB न्यूजसाठी संदीप गायके, लोणी खुर्द.
नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री मनसुख भाऊ पवार, गाव मानेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास 425 झाडांचा आठव्या बहाराची तयारी करत असताना मागील एक 2015ला श्री मनसुख भाऊ पवार, गाव मानेगाव यांनी डाळिंब या पिकाची लागवड केल्यानंतर ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्र संदीप चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आजपर्यंत आपण यशस्वी डाळिंब उत्पादन हे काढू शकलेलो आहे. मागच्या 8 वर्षामध्ये एकही वर्ष श्री मनसुख भाऊ सातत्यपूर्ण हे यशस्वीपणे माल करतात. ते जवळपास या 425 झाडांमध्ये मागच्या या 10 वर्षामध्ये फक्त 15 ते 20 झाडं मेलेले आहेत. पण या झाडांनी जवळपास आपल्याला 100 टन माल मागच्या या 8 वर्षात दिलेले आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. मागील एक 1.5 ते 2 महिन्यापासून आपण श्री बायो ॲस्थेटिक प्रायव्हेट लिमिटेडकडनं श्री मनसुख भाऊंना VV side, MSK, Shri Platino, Rhizogen, Halocheck, Indiroot या उत्पादनांचा वापर केल्यामुळे आपला जो दरवर्षी प्रॉब्लेम होता, राऊंड कलर शायनिंग यायची नाही, जो पोटातला जो माल राहायचा तो पिवळा माल राहायचा. पण ज्यावेळेस आम्ही MSK, VV side आणि श्री प्लॅटिनोचा ज्यावेळेस स्प्रे दिला त्यावेळेस फळाला 8 ते 10 दिवसामध्ये राऊंड कलर शायनिंग आली, लस्टर आलं, चमक आली.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुगरही चांगली उतरली. 24 डिसेंबर 2024च्या हिशोबाने पहिलं पाणी दिल्यानंतर आज आपण 20 जुलै 2025च्या हिशोबाने जर बघितलं तर 6.5 6.75 महिने हा पूर्ण झालेला माल आहे आणि संपूर्ण गर्द कलर हा आलेला आहे. येत्या 4 ते 8 दिवसामध्ये या मालाचा लिलाव हा 100% होणारच आहे जागेवरती. तर मी मनसुख भाऊ पवारांना विचारेल की आपल्याला इतका चांगला प्रतिसाद म्हणा किंवा रिझल्ट हे कशाच्या माध्यमातून मिळाले आणि यशस्वी व्हायचं काय कारण भाऊ आपलं एवढ्या 8 ते 10 वर्षापासून?
श्री बायो कंपनीचे उत्पादने वापरले, MSK, India roots, हॅलोचेक, त्यामुळं राऊंड कलर आला, शायनिंग आली आणि वजन पण वाढले. यामध्ये मार्गदर्शन भेटले महाजन साहेबांचे आणि कृषी ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्राचे मालक संदीप भाऊ चौधरी यांचं पण मार्गदर्शन लाभलं, त्यामुळे मी आतापर्यंत यशस्वी झालो.
आपल्याला काय बदल वाटला? आपण मागच्या 7 वर्षे बाहेर काढला आणि यावर्षी आपण सी बायोएस्थेटिकच्या माध्यमातून जे उत्पादनं वापरलेत तर आपल्याला यावर्षी काय मोठा बदल वाटला?
यावर्षी राऊंड कलर आला, कलर पण चांगला आला आणि शायनिंग पण वाढली आणि फळाची साईज पण चांगली आली.
साईज चांगली अतिशय उत्तम पद्धतीने. आणि मी एक याच्यात महत्त्वाचा मुद्दा मी नोंदणी करेल, ज्यावेळेस एखादे शेतकरी मित्र नवीन पीक लावत असतात, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष आपण एखाद्या वेगवेगळ्या व्यक्तींकडनं किंवा रिलेटिव्हकडनं किंवा दुकानदाराकडनं किंवा कन्सल्टंटकडनं मार्गदर्शन घेत असतो. पण मनसुख भाऊंनी कोणाचंही मार्गदर्शन न घेता फक्त संदीप चौधरी आणि आपल्या काही माध्यमातून जे शेड्यूल त्यांना लिहून दिलेले आहे, what ever the products, ते 100% त्यांनी ते फॉलो केलेले आहे. माणूस जास्त हुशार झाला की तो रिवर्स होऊन जातो. त्यामुळे आपण आहे त्या परिस्थितीमध्ये जे उत्पादनांचा वापर करतोय, एखाद्या व्यक्तीवर आपण जर विश्वास ठेवलेला आहे तर तो 100% आपण सार्थी लावण्याचा प्रयत्न मागच्या या 8 वर्षापासून करतोय. तर मी संदीप भाऊ चौधरींना याचं नक्की कारण विचारेल की श्री मनसुख भाऊ पवारांचाच प्लॉट आपला या पंचक्रोशीत सक्सेसफुल झालेला आहे मागच्या 8-10 वर्षापासून, खास करून लोणी, वाकला, बोलठाण, मानेगाव, शूरबंगला या परिसरामध्ये. काय वाटतं, काय कारण असेल?
आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका मनेगाव या गावात आहोत. मनसुख पंढरीनाथ पवार हे डाळिंबामध्ये अतिशय चिवट, हुशार, जिद्दी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व. करावे जनाचे व ऐकावे मनाचे असा त्यांचा हे आहे. बाकी कोणी काही सांगो पण ते आपण जे सांगितलं त्याचप्रमाणे ते पुढचं शेड्यूल हे फॉलो करीत असतात. गेल्या 10 वर्षामध्ये त्यांच्या बागेत आपल्याला मर, तेल्या किंवा कोणत्याही रोगाची लागण इथं दिसत नाही. त्याचं एकमेव कारण जे असेल तर त्यांचं जे आहे जिद्द, चिकाटी, कारण जे काम सांगितलं ते काम ते करणार. गावात लग्न आहे मग ते उद्या करू परवा करू असं त्यांचं काम नाही.
आता
हे जर बाकीच्या शेतकऱ्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कोणतंही काम वेळेवर राहत नाही, मग ते उत्पादन निघत नाही, मग ते मास्तरांनी वेळेवर दिलं नाही किंवा हे नाही ते असं होतं. परंतु त्यांचं वेळेवर सगळं काम होतं.
यामुळेच ते सक्सेस आहे. आता हा जवळपास 8वा बार आहे आणि एकही बार असा नाही का ते त्या बागात सक्सेस राहिले नाही.
दरवर्षी त्यांचा माल गेलाय.
आत्तापर्यंत डाळिंबामध्ये त्यांनी 1 CR रुपये कमवले आहे. त्यामध्ये त्यांचा खर्च वजा जाता त्यांना आत्तापर्यंत 80 लाख रुपये भेटलेले आहे. हे मनुदेवीच्या माध्यमातून जरी आपण म्हणाल तरी हे चुकीचं ठरणार नाही, कारण <clears throat> त्यांनी एक वर्ष संपूर्ण बाराचे जेवढे पैसे आहे ते सर्व देवीला देऊन टाकले.
चौथ्या बहाराचे आपण दिले होते वाटतं.
हा, त्याचाच एक आशीर्वाद म्हणावा लागेल. त्याच्यानंतर त्यांचे वडील नेहमी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्यांचं पहिल्यापासूनच.
चालू वर्षी आपल्याला किती माल निघेल अंदाजे या प्लॉटमधून?
चालू वर्षी ह्या 400 झाडातून एक 15 टन आपल्याला याच्यात अपेक्षित आहे व ह्या याला 125 ते 150 रुपयाचा रेट मिनिमम भेटू शकतो, कारण दरवर्षीपेक्षा याला जी शायनिंग आणि कलर आहे तो खूप वेगळा आहे. आणि हे सगळं आपल्याला श्री बायोचे प्रोडक्ट जे आपण शेवटच्या एक महिन्यात वापरले त्याचा रिझल्ट आपल्याला दिसला. व मी महाजन साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढेही श्री बायोचे प्रोडक्ट हे बाकीच्या बागांना सुद्धा वापरायचं हे करावं, जेणेकरून कंपन्याचेही हे होईल व लोकांनाही त्याचं जास्तीत जास्त उत्पादन मिळेल व शेतकरी ह्या पिकाकडे अजून जास्तीत जास्त वळेल. धन्यवाद.
मी तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना 100% सूचित करेल की जर आपले आंब्याचे बहार असतील आणि आपण जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये हार्वेस्टिंग करणार आहेत तर आपल्या मालाला कलर हा येऊन राहिला तर 100% आपण MSK Hortiflora ड्रिपच्या माध्यमातून यूज करावं. न्यूट्रिक्स रेटचे आपण डेमो या प्लॉटला घेतलेले होते, त्यामध्ये रोडोफाईट्स आहे ते मारल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये राऊंड कलर शायनिंग येऊन जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या वातावरणामध्ये अनियमित पाऊस असल्यामुळे आपलं झाड हे अजैविक ताणामध्ये गेलेले आहे. अशा वेळेस झाडामध्ये सर्क्युलेशन आणणं जर गरजेचं असेल तर आपल्याला वरून विविसाईड MSK व सी प्लॅटिनो या तिघ उत्पादनांचा जर स्प्रे घेतला नक्की आपल्याला 4 ते 5 दिवसामध्ये झाडामध्ये सर्क्युलेशन आणि व्यवस्थित प्रकारे ग्रोथ, कॅनोपी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे round colour shining, sugar sweetness या गोष्टी भेटतील. आपण बागेची परिस्थिती या पद्धतीने बघू शकतात. या पद्धतीमध्ये माल आपला हा तयार झालेला आहे. जवळपास आपण जर म्हटलं पोटामध्ये सुद्धा जवळपास एक एक झाड आपल्याला 40 किलो, 50 किलो, 60 किलो उत्पन्न देईल. या पद्धतीमध्ये आपण बघू शकता. संपूर्ण माल आपला जो आहे 90 ते 95% माल हा पोटामध्ये आहे. कोणत्याही प्रकारची झाडं आपण यामध्ये बघू शकतात, इकडे पण बघू शकता. आपला आजचा जो मेन प्रोग्राम होता श्री बायोकडनं की झाडांमध्ये कशा प्रकारे बदल झाला, कशा प्रकारे आपल्याला हा कलर मिळालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं.
हा.